नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये न्यायालयामार्फत कनिष्ठ न्यायालय परिचर या पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी न्यायालयामार्फत सरकारी नोकरी आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेतन पर महिना या ठिकाणी अप्रॉक्सिमेट 46,210 रुपये सॅलरी मिळत आहे. सॅलरी फार चांगली आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. यासाठी एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, हे परिचर पदासाठी जाहिरात जी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती करण्यात आलेली आहे या ठिकाणी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया अर्थात SCI मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी 17 ऑगस्ट 2024ला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात मित्रांनो, SCI मार्फत जरी रिक्रुटमेंट होत असली तरी जे एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये आहेत तुम्हाला त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक्झाम देता येणार आहे. पुढे बघा, त्यांनी काय म्हटलं या पदासाठी आणखी माहिती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की online applications are invited from Indian citizens who fulfil the essential qualification and other eligibility conditions as on 1/8/2024ला तुमचं क्वालिफिकेशन आणि एज लिमिट कॅल्क्युलेट करायचं आहे. For the preparation of panel for filling up of 80 vacancies for the post of junior court attendant cooking knowledge असणाऱ्या कॅन्डिडेटच्या 80 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये हे जे परिचरचे पद आहे त्यासाठी लेवल 3चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. Basic pay scale 21,700 plus other allowance तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पर मंथ सॅलरी तुमची 46,210 रुपये राहणार आहे. सॅलरी फार चांगल्या प्रकारची आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. वॅकन्सीज इन्क्रीज डिक्रीज होऊ शकतात असेही त्यांनी सांगितलं आहे. मात्र सध्या कन्सिडर करताना तुम्ही 80 जागा आहेत हे समजून त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. पदाचं नाव junior court attendant cooking knowledge असणारा कॅन्डिडेट त्यांना हवा आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो क्वालिफिकेशन काय लागणार आहे या पदासाठी, तर पहिला क्रायटेरिया 10वी उत्तीर्णचा आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर 10वी उत्तीर्ण नंतर मिनिमम 1 वर्षाचा फुल टाइम डिप्लोमा तुमचा कुकिंग किंवा कलिनरी आर्ट्समध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल, हे फार महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला 3 वर्षाचा cooking experience prestigious hotel, restaurant, government department undertaking मधला असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. त्यामुळे 3 क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे. पहिलं तर बेसिक क्वालिफिकेशन 10वी उत्तीर्णचं, त्यानंतर डिप्लोमा कमीत कमी 1 वर्षाचा आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमचा हॉटेल, रेस्टॉरंट, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट किंवा अंडरटेकिंग मधला असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी एज लिमिट बघा, ओपनसाठी या ठिकाणी 18 ते 27 वर्ष एज लिमिट असणे आवश्यक आहे. यामध्ये युज्युअल एज रिलॅक्सेशन मिळत आहे. जे candidate SC, ST, OBC, physically challenge, ex serviceman, widow, divorce woman, judicial separated woman या सर्व गोष्टींना किंवा या सर्व कॅन्डिडेटना या ठिकाणी फ्रीडम फायटर असाल तर सर्व गोष्टींना तुम्हाला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं जे स्टँडर्ड एज लिमिट असतं ज्यामध्ये SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष हे एज रिलॅक्सेशन तुम्हाला या ठिकाणी लागू होईल. त्यामुळे 18 ते 27 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी आहे, त्यामुळे ॲडिशनली तुम्हाला एज क्वालिफिकेशन सुद्धा मिळत आहे कॅटेगरीला.
पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, मेथड ऑफ सिलेक्शन कशा प्रकारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर पहिला तर तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट होईल मित्रांनो. जो पेपर असणार आहे तो इंग्लिश आणि हिंदीमध्ये असणार आहे. त्यानंतर तुमची प्रॅक्टिकल ट्रेड स्किल टेस्ट होणार आहे कुकिंगची आणि त्यानंतर इंटरव्ह्यू यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. रिटन टेस्टमध्ये जनरल नॉलेज बाबतचे क्वेश्चन, कुकिंग कलिनरी बाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. तर 30 मार्क आणि 70 मार्क्ससाठी पेपर 100 मार्कांचा असणार आहे रिटन टेस्ट. त्यानंतर प्रॅक्टिकल टेस्ट कुकिंगमधली 70 मार्क आणि इंटरव्ह्यू 30 मार्कांचा, असे टोटल 200 मार्कांची एक्झाम असणार आहे. आणि मिनिमम तुम्हाला 60% मार्क्स या ठिकाणी अटेंड करणे आवश्यक आहे सिलेक्शन क्रायटेरियासाठी. यामध्ये जे कॅन्डिडेट असतील ते मिनिमम 60%च्या वर असतील त्यांनाच या ठिकाणी सिलेक्शनसाठी घेतलं जाईल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत? तर ड्युरेशन ऑफ रिटन टेस्ट जे असणार आहे ते 90 मिनिटांचा असणार आहे. यामध्ये रिटन टेस्ट जे असणार आहे ते 17 टेस्ट सेंटर्सवर घेतली जाईल 16 स्टेट्समध्ये असं त्यांनी सांगितलं आहे. ज्यामध्ये मुंबई आणि नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक्झाम होणार आहे. त्यामुळे जर अप्लाय केला तर तुम्हाला ट्रॅव्हल करण्याची गरज नाही, तर स्टेट्समध्ये महाराष्ट्रामध्येच तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा, यासाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे? तर SCIच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट करून अप्लाय करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ऑनलाईन ॲप्लिकेशन अजून सुरुवात झालेली नाही. 23/8/2024 पासून 12/9/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी फी बघा, ओपन OBC कॅन्डिडेटला 400 रुपये फॉर्म फी आहे. तर SC, ST, physically challenge, ex serviceman, dependent of freedom fighters, widows, divorce woman, judicially separated woman are जे रिमॅरिड नाही आहेत त्यांना 200 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ऑनलाईन अप्लाय करताना ही फी त्या ठिकाणी भरू शकता. या भरतीबाबतचा अपडेट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या नोटिफिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे कुकिंगचं नॉलेज असेल, डिप्लोमा झालेला असेल, एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करा. सॅलरी फार चांगल्या प्रकारची तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलमार्फत अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.